लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने कारवाई करत येवल्यातून गटविकास अधिकारी मच्छिंद्र धस आणि प्रांत कार्यालयातील अव्वल कारकून जनार्दन रहाटळ यांना ताब्यात घेतले आहे. यामुळे शासकीय विभागाचे धाबे दणाणले आहेत. या प्रकरणी शासकीय बिल काढण्यासाठी गटविकास अधिकारी यांनी लाचेची मागणी केली अशी तक्रार शासकीय कर्मचाऱ्याने केली होती, तर रहाटळ यांनी शासकीय दाखला देण्यासाठी लाच मागितली होती. एकाच दिवशी येवला येथील प्रशासकीय संकुलात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची मोठी कारवाई झाल्याने संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेचा विषय बनला आहे. तर नाशिकचा पदभार शर्मिष्ठा घारगे वालावलकर यांनी स्वीकारल्यानंतर येवल्यात अनेक कारवाया झाल्याने भ्रष्टाचारात येवला अव्वल ठरतो काय असा सवाल उपस्थित केला जातोय. न्यूज loktantra 18साठी अय्यूब शाह, येवला.